ना जय जिजाऊ मित्रांनो, मी Sachinrao Yadav. आज 14 जानेवारी 2026. आज 14 जानेवारी म्हटलं की ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला एक खंत वाटते आणि उत्तर भारतामध्ये इथले मराठे पानिपत या ठिकाणी अब्दालींना धडा शिकवण्यासाठी गेलेले होते. ते तारीख आहे 14 जानेवारी 1761. या दिवशी तिथं घनघोर युद्ध झालं आणि मराठ्यांचा पराभव झाला. प्रचंड मोठी इथली महाराष्ट्राची एक पिढी तिथं बर्बाद झाली, त्याचं दुःख आहे. पण आज या महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात अन्याय शेतकऱ्यावर होत आहे. काल 13 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये जे लोकांच्या सेवेसाठी एक डिपार्टमेंट आहे आणि डिपार्टमेंट ते म्हणजे कृषी विभाग आहे आणि या कृषी विभागातूनच्या माध्यमातून लोकांची सेवा केली जाते, शेतकऱ्यांची सेवा केली जाते. कारण की प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये शेतकरी अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकरी शेतीला औषध असतील, खतं असतील, लाईट असेल, फळ लागवड असेल, ह्याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी एक विभाग आहे, ते म्हणजे कृषी विभाग. आणि ह्या कृषी विभागामध्ये ज्या एका अधिकाऱ्यानं शेतकऱ्याला बोटाने आणि ढेकळाने मारलं, अपशब्द बोलले, शिवी दिली, माझं काय होत नाही, असं शेतकऱ्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो मित्रांनो. त्याच्याबद्दलच आज मी माहिती देणार आहे मित्रांनो. काल साधारणपणे 12 ते 1 वाजता 13 जानेवारीची 1 वाजता एक व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ मंगरूळपीर वाशिम जिल्ह्यातला आहे, गोगरी गावचा आहे. आणि तिथं जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्याला कृषी अधिकारी जे आहेत ते चर्चा करत असताना काही शेतकरी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते मित्रांनो. आणि हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना 3 वर्षाच्या आत ह्याचा पैसा तुम्हाला दिला जातो असा कृषी अधिकारी सांगत होता. आणि हे कृषी अधिकारी ऋषिकेश पवार नावाचा एक शेतकरी होता, त्याच ठिकाणी व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग करत होता. आणि हे <clears throat> recording करत असताना त्यांनी त्या ऋषिकेश पवारने कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, सॉरी, तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे ह्या नावाचा तो कृषी अधिकारी आहे, तालुका कृषी अधिकारी. आणि ह्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही वेळेला पैसे देत नाही आणि असे गायब करतात. त्यावेळं तो फाईल टाकून त्याच्या अंगावरती गेला, पहिल्यांदा कानाखाली लावली, त्याचा मोबाईल फोडला आणि मोबाईल फोडल्यानंतर त्यांचं व्हिडिओ बंद केलं, त्याला अपशब्द बोलण्यात आलं, तुला शूटिंग करणाऱ्या पोटचा आहे, तुला ढेकळाने मारीन, बोटाने मारीन, त्यांनी मारलं आणि झगडपकड झाली. आणि मित्रांनो, शोकांती एक गोष्ट आहे, पत्रकारांनी त्यांना विचारले की तुम्ही ऋषिकेश नावाच्या शेतकऱ्याला, गोगरी गावच्या या शेतकऱ्याला तुम्ही मारहाण केलेली आहे. आणि त्यावेळी त्यांनी सांगितले की मी त्यांना कसलीही बिलकुल मारहाण केलेली नाही मित्रांनो.
त्यांनी आमच्या महिलेवरती अन्याय केलेला आहे आणि त्याच्या बाचाबाची झालेली आहे. तो हा प्रवृत्तीचा आहे. मित्रांनो, मी स्वतः सचिन कांबळे, मंगरूळपीर वाशिम जिल्ह्याचे हे कृषी जिल्हा तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांना मी स्वतः फोन केला. आज दिवसामध्ये काल रात्रीपासून मी 26 ते 27 फोन केले, त्यांनी एकही फोन उचललेला नाही मित्रांनो. त्याचा जर तुम्हाला नंबर पाहिजे असेल तर नंबर आहे 9604 9404960074 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तिथल्या स्थानिक लेवलचे भाजपचे आमदार आहेत, त्यांना सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. योग्य ते कारवाई. आणि आमचे <clears throat> Pune जिल्ह्यात शेजारी इंदापूर तालुका आहे आणि तिथलेच आमचे दत्तामामा भरणे कृषी मंत्री आहेत आणि योगायोग म्हणजे ते वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलेले की योग्य पाहणी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. काही नसताना त्याच्यावर गुन्हे दाखल. आता सचिन कांबळेची जर पार्श्वभूमिका पाहिली तर मित्रांनो, तो हा दादागिरीचाच माणूस आहे. तो चुकून कसा सर्व्हिस करतो ही देव भरोशी करतो. कारण का <clears throat> असेच तो प्रकार जाणून करत असल्यानं त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि त्याला निलंबित केलेलं होतं. आणि निलंबित केल्यानंतर त्यांनी 12 महिने निलंबित झाला आणि 12व्या महिन्यानंतर म्हणजे एका वर्षानंतर परत रुजू झाला. आता फार तर एक 6 महिने झालेत मित्रांनो तो ड्युटी जॉईन करून. आणि हाच प्रवृत्ती सर्वसामान्य शेतकरी असतात, कष्टाने काम करत असतात, कष्टाने पैसे, प्रत्येकाला शेतकऱ्याला पैशाचं महत्व समजत असतं, पैसा येण्याचा सोर्स नाहीत. तुम्ही <clears throat> MNREGA जी जी योजना आहे संत्राचं लागवडीचं त्यांना पैसे मिळवण्यासाठी ते जिल्हाधिकाऱ्याकडे त्यांनी तक्रार दिली आणि त्या जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार दिली आणि जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर हे तालुका कृषी अधिकारी पाहणी करण्यासाठी आले. मनामध्ये एक रोष, मनामध्ये शेतकऱ्याची भावना, ही तो वरती का तक्रार दिली हे मनामध्ये रोष, आणि तो रोष हे ऋषिकेश पवार, गोगरी, तालुका मंगरूळपीर, जिल्हा वाशिम या शेतकऱ्यावर व्यक्त केलेला आहे. संबंध महाराष्ट्रातून शेकडो शेतकरी संघटनेचे असेल, सामाजिक कार्यकर्ते असेल, शेकडो त्यांना फोन जात आहे सचिन कांबळेला की तुम्ही आमच्या शेतकऱ्याला का मारलं. एकालाही प्रतिउत्तर देत नाही, फोन उचलत नाही मित्रांनो. त्याच्याकडे जे नंबर सेव्ह आहेत तोच फोन उचलतो, दुसऱ्या अदर नंबरवर फोन आलेला उचलत नाही. एवढी जर महाराष्ट्रात तुम्हाला भीती वाटत होती तर असं कृत्य तुम्ही करायला नव्हते पाहिजे. चांगले अधिकारी आहे आपण आणि वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही अनेक जणाला <clears throat> धमक्या देता, अट्रॉसिटी करण्याचा प्रयत्न करता.
अट्रॉसिटीची धमकी द्यायची. आता तिथं त्यांच्यावर ऋषिकेश पवारवरती गुन्हा दाखल तिथल्या मंगरूळपीर पोलीस स्टेशनवरती केलेला आहे. विनाकारण गुन्हा दाखल करायचा मित्रांनो, ही कुठं थांबलं पाहिजे. अधिकाऱ्याने अधिकाऱ्याची भूमिका बजावली पाहिजे. सामान्य शेतकऱ्याची जी प्रतिक्रिया असते, त्यांनी रोष केला म्हणून तुम्ही असं चुकीच्या पद्धतीनं कायदे चुकीच्या पद्धतीने वापरू नका. महिलेला आज त्या ठिकाणी महिलेला तो ऋषिकेश पवार आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय की एकही शब्द बोललेला नाही. जो बोलला तो सचिन कांबळेशी बोललेला आहे आणि तरी तुम्ही त्याला मारहाण करता, तुम्ही ढेकळाने मारता, तुम्ही बोटाने मारता. हे अधिकाऱ्याचे गुण नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं अशी कृती करत नसतात, कारण का हे लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला एवढं मोठं पद दिलंय, ते पद तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे बजावलं पाहिजे होतं. तर या सचिन कांबळे यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यावरती, ऋषिकेश पवारवरती जो अन्याय केला त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि सचिन कांबळे यांना हा महाराष्ट्रातली मी शेतकऱ्यांना, चळवळीतली शेतकऱ्यांना, समाजसेवकांना त्याचा अजून एकदा नंबर देतो, ९४०४९६००७४ हा नंबरवर त्याला जाब विचारा. मित्रांनो, मी इथंच थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.